आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांची कन्या ॲडव्होकेट प्रियदर्शिनी उईकेंनी नगराध्यक्ष पदासाठी नामांकन अर्ज दाखल केलाय. स्वच्छ शहर यासह विकास कामे करण्यासाठी भारतीय जनता पार्टीने मला जबाबदारी दिली आहे, अशी प्रतिक्रिया प्रियदर्शिनी उईके हिने व्यक्त केली. जिल्ह्यात दहा नगर परिषद आणि एका नगरपंचायतीची निवडणूक होऊ घातली आहे. भाजपचे आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांची कन्या ॲडव्होकेट प्रियदर्शनी अशोक उईके हिला भाजपाकडून उमेदवारी जाहीर केलेली आहे. यवतमाळ नगर परिषदेच्या नगराध्यक्षासाठी भाजपा पक्षाकडून प्रियदर्शिनी उईके हिने निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे नामांकन अर्ज दाखल केला आहे.
बिरसा मुंडांचे या दिवशी मी आज उमेदवार आम्ही अर्ज भरला आहे उमेदवारीचा. तर निश्चित माझ्यासाठी आणि माझ्या जनजाती गौरव दिवस म्हणून जनजाती समाजासाठी गौरवचा दिवस राहील आणि समोर येणाऱ्या सगळ्या सहभागी उमेदवार उमेदवारच नाही पण माझ्या सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि मदन भाऊच्या इच्छेनुसार मदन भावांचे भाऊ जे माझे गुरु आहेत, तर ह्या आमच्या समोरच्या येणाऱ्या इलेक्शन्स नगरपरिषद इलेक्शनमध्ये आम्ही नक्की विजयी होऊ आणि जे समस्या आहेत येणाऱ्या निवडणुकीत पूर्ण करण्याचे मी प्रयत्न करेन.
विकासाचा कुठला मुद्दा आहे?
मुद्दा असा पाण्याचा, पाणी पुरवठा आणि स्वच्छता आणि शिक्षणाबद्दल आम्ही नक्की याच्यावर प्रयत्न करू पूर्ण करण्याचा.